नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये ईश्वरी किचनमध्ये अर्णवसाठी कॉफी करत असते आणि राकेश तिच्या समोर बरोबर बसलेला असतो. तो तिला टक लावून बघत असतो. राकेश मनात म्हणतो, ईश्वरी फक्त एक चान्स हवाय तुला आपलंसं करण्यासाठी. ईश्वरी अविनाशला चहा द्यायला जाते. राकेश किचनमध्ये येतो आणि तो चहामध्ये काहीतरी औषध टाकतो. राकेश मनात म्हणतो, कॉफी अर्णवची आणि चहा ईश्वरीचा. आता ईश्वरी हा चहा घेईल आणि ती एकदम खाली कोसळेल, ती पडायला जाईल आणि मी तिला सावरेल. त्यानंतर ईश्वरी तू फक्त माझीच. तेवढ्यात तिथे ईश्वरी येते. ईश्वरी विचारते, तुम्ही इथे काय करताय? राकेश म्हणतो, अगं विचार करत होतो, फक्त तुझा विचार. म्हटलं इकडे यावं, तू काहीतरी करत असशील, तुझ्याशी बोलावं, तेवढाच आपल्या दोघांना एकांत मिळेल ना. आणि ईश्वरी जरा माझ्याकडे प्रेमाने बघ ना, अगं तेवढाच माझा दिवस चांगला जाईल. ईश्वरी म्हणते, निघा इथून. राकेश एक बिस्किट उचलतो आणि तिथेच डायनिंग टेबलवर बसून ते बिस्किट खात असतो. त्याचं सगळं लक्ष ईश्वरीकडे असतं. ईश्वरी चहा कॉफी घेऊन वर जात असते आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो. ईश्वरी म्हणते, बघा मी तुमच्यासाठी कॉफी बनवली आणि माझ्यासाठी चहा. अर्णव म्हणतो, मी सिंदोर, मी कॉफी ब्लॅक कॉफी घेतो, ही अशी नाही घेत. ईश्वरी म्हणते, खाल्ली माती, मी दुसरी बनवून आणते. अर्णव म्हणतो, नको, तू इतक्या प्रेमाने बनवली आहे ना, मग मी घेतो कॉफी. ईश्वरी अर्णव चहा कॉफी घेत असतात आणि अर्णवचं लक्ष समोर राकेशकडे जातं. ईश्वरी चहा घेत असते आणि राकेश तिच्याकडे बघत असतो. अर्णवला इथेच डाऊट वाटतो. अर्णव ईश्वरीला थांबवतो, चहा घेऊ देत नाही. ईश्वरी विचारते, काय झाले? अर्णव म्हणतो, हा चहा जीजू पितील. अर्णव ईश्वरी तो चहा घेऊन राकेशकडे येतात. अर्णव राकेशला चहा देतो आणि म्हणतो, जीजू चहा तुमच्यासाठी. राकेश म्हणतो, नकोय मला. अर्णव म्हणतो, प्रेमाने सांगतोय, घे आता. राकेश म्हणतो, मी पण प्रेमानेच सांगतोय, मला नकोय. ईश्वरी विचारते, सर नेमकं काय झालं काय? राकेश म्हणतो, मी सिंदोर, याने चहामध्ये काहीतरी मिसळले. राकेश ताडकन उभा राहतो. राकेश म्हणतो, वा अर्णव, मानलं तुला. अरे तू तर इथे नव्हतास ना, तू वर होतास ना, मग तुला कसं काय कळलं? अर्णव म्हणतो, मी कुठेही असलो ना तरी माझं लक्ष तुझ्यावरच आहे. राकेश म्हणतो, शे यार अर्णव, हिला पण सगळं कळलं, सगळा प्लॅन फेल गेला माझा. पण अर्णव, एका गोष्टीचं बरं वाटतं हा, आता साधा चहा पिताना सुद्धा हिला भीती वाटणार आहे, माझी भीती वाटणार. राकेश हसत तिथून निघून जातो. ईश्वरी खूप पॅनिक झालेली असते. ईश्वरी म्हणते, काय करायचं याचं? अर्णव म्हणतो, मी सिंदोर, तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे इथे. आता जा, मस्तपैकी 2 अद्रक टाकून चहा बनव, आता मी पण तुझ्यासोबत चहाच घेणार आहे. ईश्वरी चहा बनवायला जाते. तर थोड्या वेळाने अर्णव ईश्वरी दोघं मिळून चहा बनवतात. अर्णव ईश्वरीला विचारतो, याच्यामध्ये या चहामध्ये दूध टाकू का? आधी पाणी टाकलं आहे ना, पण आता दूध टाकलं की छान होईल. ईश्वरी म्हणते, थांबा मी टाकते, तो 2 मिनटं थांबा. ईश्वरीला आईचा फोन येतो. ईश्वरी म्हणते, आई मी कामात आहे, मी नंतर फोन करते. ईश्वरी फोनवर बोलत असताना अर्णव चहामध्ये दूध टाकतो आणि ईश्वरी फोन बाजूला ठेवते, ते कट करायचं विसरते. ईश्वरी मोठ्याने ओरडते आणि म्हणते, काय केलं ते सर तुम्ही? अहो गोष्टी बिघडतात ना अशाने.
अर्णव म्हणतो, it's okay, त्याला काय फरक पडतोय. अर्णव ईश्वरी दोघं भांडत असतात आणि आई हे सगळं ऐकत असते. आईचा गैरसमज होतो. आईला खूप टेन्शन येतं. आई मोठमोठ्याने ओरडते आणि म्हणते, इशू काय झालं तिथे, काही सांगशील का नाही मला? ईश्वरी तो फोन घेते. आई विचारते, इशू बाळा अगं काय झालं काय? ईश्वरी म्हणते, आई मी नंतर सांगते तुला, सगळी गडबड झाली आहे. ईश्वरी फोन ठेवून देते. आईला एकदम काळजी वाटते, तिथे नेमकं काय झालं असेल, कशी गडबड झाली असेल, काय झालं असेल, या टेन्शनमध्ये आई असते. तर ईश्वरी इकडे म्हणते, सर प्लीज तुम्ही शांतपणे समोर खुर्चीवर जाऊन बसा, मी चहा बनवते आणि आणून देते. अर्णव ठीक आहे म्हणतो. तो डायनिंग टेबलवर जाऊन बसतो आणि ईश्वरी पुन्हा चहा बनवायला घेते. तर इकडे ईश्वरीची आई खूप टेन्शनमध्ये असते. नम्रता तिच्याकडे येते. नम्रता विचारते, आई काय झालं काय? आई म्हणते, नम्रता आत्ता मी ईशूला फोन केला होता तेव्हा ती म्हणत होती सगळी गडबड झाली आहे, सगळं बिघडून गेलं आहे, मला तर काही कळतच नाही काय चालू आहे तिथे. अर्णवचा सुद्धा आवाज येत होता त्याच्यामध्ये, दोघं भांडत तर नसतील ना? नम्रता म्हणते, मग आपण काल तर फोटो बघितले होते, दोघं छान होते, आनंदात होते, छान एकमेकांना भरवत होते, मग नेमकं काय झालं असेल? सुप्रिया म्हणते, मला खूप टेन्शन येते, ते तिच्यासाठी नवीन घर आहे, नवीन वातावरण आहे तिकडचं, आणि त्या घरात जर त्या दोघांचं पटत नसेल तर? नम्रता म्हणते, आई इथे बसून विचार करण्यापेक्षा आपण तिकडेच जाऊन बघून येऊ आणि काय झाले ते तिला स्पष्टपणे विचारू. सुप्रियाला हे पटतं आणि दोघी लगेच ईश्वरीच्या घरी जायला निघतात. तर इकडे ईश्वरी चहा बनवते आणि अर्णवला देते. ईश्वरी म्हणते, सर तो राकेश कधी काय करेल ना काही सांगता येत नाही, मला तर खूप टेन्शन वाटते. अर्णव म्हणतो, काही टेन्शन घेऊ नको, मी आहे. तेवढ्यात तिथे अविनाश येतो. अविनाश म्हणतो, ईश्वरी काय चहा बनवला होता तू? सॉरी सॉरी, तुम्ही काही महत्त्वाचं बोलत होता का? नवरा बायकोच्या पर्सनल स्पेसमध्ये मी इंटरफेअर केलं आहे का? ईश्वरी म्हणते, नाही हो का मामा, जिथे अर्णव सर असतात ना ती त्यांची स्पेस असते. तिघं छान गप्पा मारत चहा घेत असतात. अविनाश म्हणतो, नवरा बायकोच्या भांडणात कुणीही पडायचं नसतं आणि सुखी संसाराचं गुपित म्हणतलं तर. तेवढ्यात तिथे वल्लरी येते. वल्लरी म्हणते, सुखी संसाराचं गुपित का? सुखी संसार करणं काही सोपी गोष्ट नाही आहे. लग्न करणं आणि सुखी संसार करणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ईश्वरी म्हणते, मामी अगदी बरोबर बोललात तुम्ही. सुखी संसारात नवरा बायको एकमेकांना समजून घेतात आणि हळूहळू एकमेकांना सावरत सगळं जमतं. वल्लरी म्हणते, हो का? 30 वर्ष सुखाने संसार केल्यावरती आता मी तुझ्याकडे क्लास लावते सुखी संसार कसा करायचा त्याचं, तूच मला आता सगळं शिकव. ईश्वरी म्हणते, मामी मी फक्त एवढंच सांगत होते की संसार आणि गोड पदार्थ हे गरजेपेक्षा जास्त गोड असून चालत नाही. अविनाश वल्लरीला म्हणतो, तुझ्या बोलण्यात कसा गोडवा येईल ना याची काळजी घेत जा वल्लरी. वल्लरी तणतणत तिथून निघून जाते. तर अर्णव अविनाशला म्हणतो, मामा त्या राकेशवरती लक्ष ठेवावं लागेल, त्याची हिंमत खूप वाढत चालली आहे. अविनाश म्हणतो, हो ठेवू आपण लक्ष.
अविनाशला आठवतं की अंजलीला राकेश आज दवाखान्यात घेऊन जाणार आहे. तो अर्णवला सांगतो. अर्णव म्हणतो, गाडी पाठव आणि हो, ड्रायव्हरला सांग त्या दोघांवरती लक्ष ठेवायला. ते तिघं गप्पा मारत चहा घेतात. तर थोड्या वेळाने नम्रता आई ईश्वरीला भेटायला घरी येतात. ईश्वरी आईला भेटते आणि खूप खुश होते. ती आईला मिठी मारते आणि म्हणते, नमुताई, आई, तुम्ही दोघी इथे कसं काय अचानक? आई म्हणते, ईश्वरी, तू दुसरा कुठला पर्यायच ठेवला नाही म्हणून यावं लागलं. ईश्वरी विचारते, म्हणजे? नम्रता म्हणते, काही नाही गं, आईला आठवण येत होती ना म्हणून आम्ही इथे आलो. ईश्वरी म्हणते, आई, आपण सकाळी बोललो तेव्हा तर तू काही सांगितलं नाही येणार आहेस म्हणून. आई म्हणते, ईशू, तुझ्या मनात काय असेल ना तर ते लपवून ठेवू नको, जे असेल ते सगळं सांग मला. तू बोलून मोकळी हो, काय झालं आहे का तुझ्या आयुष्यामध्ये? ईश्वरी म्हणते, आई काय बोलते, कशाबद्दल बोलतेस तू? नम्रता म्हणते, ईशू, काहीही प्रॉब्लेम असेल ना तर तू मन मोकळेपणाने सांग. ईश्वरी म्हणते, काय चाललंय तुमच्या दोघींचं, काय बोलताय, मला काहीच कळत नाही आहे. तर इकडे बाहेर राकेश अंजलीला घेऊन घरी येतो. राकेश अंजलीची काळजी घेण्याचं नाटक दाखवतो आणि अर्णवचं तोंड भरून कौतुक करतो. राकेश अंजलीला घरात जायला सांगतो आणि फाईल वगैरे घेऊन स्वतः मागून येणार असतो. अंजली गेल्यावर राकेश मनात म्हणतो, अगं अंजली, इथे परत येण्याची घाई मला होतीच आणि म्हणून मी आलो घाईघाईने इथे. राकेश विचार करत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की अंजली आतमध्ये येते, ईश्वरीच्या आई आणि नम्रताला भेटते. ईश्वरीची आई विचारते, अंजली ताई हॉस्पिटलमध्ये एकट्याच गेल्या होत्या का? आई ईश्वरीला म्हणते, ईश्वरी, त्यांच्यासोबत जायचं होतं ना? अंजली म्हणते, नाही, मी एकटी नव्हते गेलेले, माझ्यासोबत माझे मिस्टर राजेश होते. अरे हो, तुमची आणि राजेशची भेटच नाही ना, आता माझे मिस्टर आतमध्ये येतील, तुमची आणि त्यांची भेट होईल. आणि ईश्वरी इथे घाबरलेली असते. राकेश आई समोर येऊ नये असं तिला मनापासून वाटतं आणि तेवढ्यात तिथे राकेश येतो. राकेश आपल्या तोंडासमोरचे फुगे बाजूला करतो आणि समोर स्माईल करत बघतो. नम्रता, आई यांना पुरता धक्का बसतो. राजेश इतक्या दिवसापासून आपल्याला फसवतोय ही एवढी मोठी गोष्ट त्यांच्या लक्षात येते आणि ते घाबरून ईश्वरीकडे बघतात. ईश्वरी त्यांना इशारा करते आणि शांत राहायला सांगते, गप्प राहायला सांगते.